दिवाळी सगळ्यांना शुभेच्छा देतो ही दिवाळी सर्वांना सुखाची सबंदाची आनंदाची जाऊ भरभराटीची जाऊ अशा मनापासून शुभेच्छा खरं म्हणजे ही दिवाळी आपण साजरी करतोय इकडे आनंदही आहे आणि काही ठिकाणी शेतकरी अडचणी आहे परंतु शेतकऱ्याला सरकारने त्यांची दिवाळी काळी होणार नाही याची काळजी घेतली आम्ही त्यांच्या मागे उभे राहिलो शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम सरकारने केलं आहे आणि म्हणून शेतकरी संकटातून सावरतो आणि पुन्हा एकदा मी या शेतकऱ्यांना देखील दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना ही दिवाळी त्यांच्या देखील आयुष्यामध्ये चांगले दिवस घेऊन दुःख संकट दूर बघितलं नवी मुंबई असेल मुंबई असेल महानगरपालिका यांच्या कर्मचाऱ्यांना बोनस देखील आपण घ्यायचे दिवाळी आहे सगळ्यांना गेल्या वर्षापेक्षा थोडी वाढ यावेळेस दिलेली आहे आणि त्यामुळे सर्व महापालिका कर्मचारी खुश आहेत पहिल्यांदा एस टीचा संभ पहिल्यांदा झाला वीस वर्षामध्ये संभ न आ आ था था। वर्षा होता एस टीच्या कर्मचाऱ्यांची दिवाळी एकशे सात कोटी रुपये त्यांना कर्मचाऱ्यांना दिले त्यामुळे एक लाख कर्मचारी देखील सर आपण जर बघितलं ठाकरे गटाचे काही नेते ते असे म्हणतात दोन्ही भावना एकत्र आले तर दोन ठाकरे एकत्र आले तर होतील असं त्यांचं म्हणणं आहे घोडा मैदान जवळ आहे ठिकऱ्या कुणाच्या उरतील हे ठाण्यातली जनता दाखवून देईल कारण खरं म्हणजे जे स्वतःच्या विचारांवर भूमिकेवर स्टँड राहत नाही अशा लोकांचं बँड ज्यांचा वाजवत असते आणि ठाणेकर नक्की वाजवतील कारण त्यांनी आनंद साहेबांचा अपमान केला आनंद साहेबांना कमी लेखले आनंद साहेबांचा फोटो काढलेला आहे त्यामुळे ठाणेकर जनता त्यांना धडा शिकवतील कारण बाळासाहेब आमच्या हृदयात आहेत आनंद साहेब आमच्या रक्तात आहेत त्यामुळे ठाणेकर जनता शून्य आहे त्यांना धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही आणि काही लोक वर्षभर घरात असतात आणि निवडणुका आल्या की लोकांच्या दारात जातात पण हा एकनाथ शिंदे आणि आमचे शिवसैनिक वर्षभर लोकांच्या दारात असतात मदतीचा हात देत असतात त्यामुळे या, या महाराष्ट्रातली जनता शून्य आहे काम करणाऱ्याच्या मागे उभे राहतील घरात बसणाऱ्यांना कायम घरात हिंदी या ठिकाणी नेहमी पड बघवा पडतो ठाण्यामध्ये आणि म्हणूनच ठाण्यातली जनता ठाणेकर आणि शिवसेना महायुती आणि म्हणून सगळ्या महाराष्ट्रामध्ये किती काही लोकांनी केलं किती एकत्र आले काही म्हटलं ठिकऱ्या उडतील अमकं म्हटलं तमकं आहे फक्त भाऊ आता मध्ये लोक टिकले आता आणि काय बोलायचं आणि तोंडाची वाफ असा प्रकार आहे त्यामुळे महायुती लोकसभेमध्ये जिंकली आहे विधानसभा जिंक है स्थानीय स्वराज्य संस्था मध्य देखिए महायुति चील ये दिवाली सभी लोगों को मुबारक हो ये दिवाली सभी लोगों के जीवन में एक आनंद और समृद्धि लाए ऐसी में शुभकामनाएं देता हूँ सभी लोगों को बहुत बहुत शुभकामना सर फुसका बॉम्ब किसका निकलेगा आने वाले चुनाव का समय अरे के टिकली छोटी मोटी ये सब है टिकरिया बोलते है वो टिकली लोगों को खाने की जनता उनके हाथ में देगी जिन्होंने जनी शिवसेना विकली आता त्यांच्या हातात लोक टिकली देतील ना ऑटो बॉम्बचा मुहूर्त कधी ठरणार ऑटो बॉम्बचा मुहूर्त कधी ठरणार आपण जसे भाषणामध्ये छोटे मोठे ऑटो बॉम्ब विरोधकांचा सुपडा 他们干嘛？